चला आज आपण जाऊया आयडियलच्या दुकानात लक्षवेधचं वनलायनर GK पुस्तक बघायला. आपण पुस्तक बघतच आहोत, लक्ष्यवेध सामान्यज्ञान / G.K. वनलायनर पोलीस भरती नवीन पुस्तक आलेलं आहे. या पुस्तकात सामान्य ज्ञानासाठी 15,200 संभाव्य वन लायनर प्रश्न आहेत, जे विशेषतः पोलीस भरतीसाठी उपयुक्त आहेत. हे पुस्तक MPSC, राज्यसेवा, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, DPI, DPSI, PSI, STI, ASO, BSF, SSC, तलाठी भरती, पोलीस भरती, बँकिंग व इतर अनेक सरकारी आणि स्पर्धात्मक परीक्षांसह विविध स्पर्धात्मक परीक्षांसाठी उपयुक्त असं पुस्तक आहे. या पुस्तकात इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, पंचायत राज, संविधान, समाजसुधारक, शैक्षणिक तंत्रज्ञान, पोलीस प्रशासन आणि आंतरराष्ट्रीय विषय यासारख्या विस्तृत विषयांचा समावेश या पुस्तकात केलेला आहे. ही पुस्तकाची चौथी आणि नवीन आवृत्ती आहे. 2005 या पुस्तकाची किंमत आहे 320 रुपये. लक्ष्यवेध प्रकाशन यांनी प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या वन लायनरचा अभ्यास करता तेही कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही GKची आणि वन लायनरची पुस्तकं विकत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.